आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवशी मुंबईच्या दहशतवादीच्या हल्ल्याला जवळपास सतरा वर्ष पूर्ण झाली. या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या कित्येक पोलिसांनी, कित्येक वीरांनी, कित्येक नागरिकांनी आपले प्राण गमावलेले आहेत. आणि म्हणूनच आजच्या दिवशी आमचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या संकल्पनेतून रक्ताचे बलिदान आणि रक्तातूनच योगदान या उपक्रमांतर्गत आमच्या अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी शैलेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे वडवणी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहेत. आणि आत्तापर्यंत दुपारच्या सत्रांमध्ये पोलीस अंमलदार वगळता नागरिक आणि पोलीस मित्र यांनी जवळपास पन्नास लोकांनी रक्तदानमध्ये भाग घेतलेला आहे आणि अगदी उत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. यापूर्वी मी या पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत नव्हते, परंतु जेव्हा मी इथं आले तेव्हा माझा जनसंपर्क वाढला आणि कुठंतरी या निमित्ताने का होईना एखादा सम सामाजिक उपक्रम आपल्या हातून घडावा, तसेच ना युवकांना काहीतरी समाजासाठी आपण देणे लागतो हा संदेश पोहोचावा आणि रक्ताच्या बलिदानासाठी रक्तातल्या थेंबाचं हे योगदान नक्कीच त्यांचं कृतज्ञता आणि या वीरांच्या प्रती आदरांजली व्यक्त करणारा असेल या उद्देशाने हा उपक्रम घेण्यात आला. आजच्या युवकांना माझा एवढाच संदेश असेल की बऱ्याचदा आपल्याकडे समाजसेवा करण्यासाठी वेळ हवा असं नाही, पैसे हवे असतील असंही नाही, श्रम हवा असेल असंही नाही. बऱ्याचदा आपण जरी समाजसेवेचा एखादा उपक्रम आयोजित केला नसेल तरी त्याला आपण अशा प्रकारे प्रतिसाद देऊन किंवा त्यामध्ये सहभागी होऊन आपण नक्कीच समाजसेवा करू शकतो. फक्त आपल्या मनामध्ये तेवढी इच्छा व्हावी.
अ, युवकांना जास्तीत जास्त रक्तदान करावे यासाठी काय युवकांना आवाहन करावं?
युवकांनी यासाठी जास्तीत जास्त रक्तदान आव्हान रक्तदानासाठी आव्हान यासाठी केलं जातं आहे की बऱ्याचदा रक्तही एकदम श्रेष्ठ ज्ञान आणि महादान मानलं जातं. बऱ्याचदा गरीब आणि गरजूंना त्या गटाचा र रक्तगट उपलब्ध होत नाही आणि अशा प्रकारे युवकांनी जर सहभाग घेतला तर त्यांच्याकडून इतर वयाचे जे वयोगट आहेत त्यांना एक प्रेरणा मिळते. त्यामुळे त्यांनी जर अशा या उपक्रमांना जर प्रतिसाद दिला तर या उपक्रमांमध्ये भाग घेणाऱ्यांची संख्या जास्तीत जास्त असू शकते.
युवकांनी रक्तदान केल्यानंतर आपण अ, प्रमाणपत्र वगैरे वाटप करतात, यामागचा उद्देश काय मॅडम?
यामागचा उद्देश हाच आहे की युवकांनी जे रक्तदान केलेलं आहे त्यामध्ये या वीरांना जी आदरांजली वाहतो तर त्या आदरांजलीच्या प्रती त्यांचं हे सहभाग जो आहे किंवा प्रतिसाद आहे ते अगदी कृतज्ञता व्यक्त करणारा आहे आणि एक त्या त्या त्यांचा एक मानसन्मान म्हणून त्या उद्देशाने आम्ही त्यांना हे सर्टिफिकेट आणि एक पुष्प दिलेलं आहे.
ओके.
ये रे भैया.
हो, थांबा साहेब, तुम्ही थांबा, तुमचा फोटो घ्या.
घेतो घेतो.
हो घ्या. हो, थांबा दोन मिनिटं, पट्टी लावायची. पट्टी लावायची. लय मोठा होईल पुरुष जरा.
राहत.
नाव घ्या.
प्रदीप.
असं आहे रे बाबा.
आबाज नाव काय?
हं, असं उभा राहा सर.
आबाज नाव काय? हां, ये इकडून.
आबासाहेब. प्रदीप आबासाहेब गलांडे.
ये ये. प्रदीप गलांडे. साहेब, हा, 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 आता बरं वाटलं बघ. पेपरला बातमी लावून टाकतो.
त्यांचं काय नाव आहे? राजेश कसबे. राजेश लक्ष्मण कसबे.
राजेश भैया कसबे.
राजेश लक्ष्मण कसबे. झालं का?
हा, भाऊ.
घे तिला, घे. आई, अण्णा वापस येतो मी. बरं, ठीक आहे. भैया, तुम्ही हात असं इकडे थोडा, हात इकडे इकडे. हां.